पुणे-नाशिक राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे महामार्गावर लावलेल्या बॅरिकेड्सला धडकून मोटरसायकलस्वार संतोष कामेटे, राहणार केंडाळी, तालुका मंठा, जिल्हा जालना हा अपघातात गंभीररित्या जखमी झालाय. त्यामुळे संतप्त झालेल्या गुंजाळवाडीच्या तरुणांनी पुणे-नाशिक राष्ट्रीय महामार्गावर गुंजाळवाडी शिवारात एक तास रास्ता रोको आंदोलन केलं. 2 दिवसात या राष्ट्रीय महामार्गावर खड्डे बुजवण्यास सुरुवात केली जाणार असल्याचं आश्वासन टोल कंपनीचे व्यवस्थापकांनी दिलंय. त्यानंतर सदरचा रास्ता रोको मागे घेण्यात आला. पुणे-नाशिक राष्ट्रीय महामार्गावर आळेखिंड ते करेघाट या दरम्यान ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमधून मार्ग काढताना वाहन चालकांना खूप तारेवरची कसरत करावी लागते. गुंजाळवाडी परिसरामध्ये अक्षरशः महामार्गावर पावसानं खड्डे पडलेत. या महामार्गावर डांबरच शिल्लक राहिलं नाही. त्यामुळे आतापर्यंत या महामार्गावर झालेल्या अपघातांमुळे अनेकांना जीव गमवावा लागलाय, तर अनेक जण जायबंदी देखील झालेत. याचे कुठलेही स्वयंसूतक राष्ट्रीय महामार्ग आणि टोल प्लाझा कंपनीच्या व्यवस्थापनाला नाही. अनेक वेळा निवेदनं देऊन देखील दोन्ही प्रशासन रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची साधी तसदी देखील घेत नाही. त्यामुळे परिसरातील नागरिक चांगलेच संतप्त झालेत. पुणे-नाशिक राष्ट्रीय महामार्गानं पुण्याहून नाशिककडे भरधाव वेगानं जाणारा संतोष कामेटे, राहणार केंडाळी यास महामार्गावरील बॅरिकेड्स दिसले नाहीत. त्यामुळे तो त्या बॅरिकेड्सला धडकून जाऊन खाली पडला. त्यात तो गंभीररित्या जखमी झालाय. त्याला तात्काळ शहरातल्या मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलं. त्यानंतर ही वार्ता गुंजाळवाडी परिसरातल्या तरुणांना समजताच त्यांनी पुणे-नाशिक राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. या रास्ता रोकोची माहिती समजताच संगमनेर शहर पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार यांच्यासह पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. जोपर्यंत महामार्ग विभागाचे आणि टोल प्लाझा कंपनीचे अधिकारी येत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको मागं घेतला जाणार नाही असा पवित्रा संतप्त झालेल्या तरुणांनी घेतला होता.
नाशिक पुणे जो हायवे आहे आमच्या गुंजाळवाडी हद्दीमध्ये या ठिकाणी एक तासापूर्वी दोघा जणांचा डायरेक्ट ॲक्सिडेंट झाला आणि दोघंही जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. दैनंदिन आम्ही गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने निवेदन त्यांना एकदा दिलं होतं. त्याचप्रमाणे जनसंघर्ष संघटना या संघटनेने सुद्धा वेळोवेळी या ठिकाणी निवेदन देऊनसुद्धा अतिशय बेजबाबदारपणाने ही जी सर्व जी टीम आहे या हायवेची, टोल घ्यायचं तर काही थांबत नाही, परंतु तुम्ही रस्ता जर बघितला, आता हे बॅरिकेड लावलेलं आहे, याला जे रिडीम आहे ते पण दिसत नाही आहे आणि सगळ्या रस्त्याला रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच पण कळत नाही. अशा यांच्या चुकीनं या ठिकाणी बरेच जीव त्यांच्या चुकीनं या ठिकाणी गेलेला आहे आणि अतिशय बेजबाबदारपणाने ते या ठिकाणी त्यांचं काम आहे. तरी मी या ठिकाणी सर्व युवक आम्ही या ठिकाणी थांबलो होतो आणि रास्ता रोको आम्हाला या ठिकाणी थोड्या वेळ केला होता, परंतु पोलीस डिपार्टमेंटच्या त्यांनी थोडीशी रिक्वेस्ट केली, त्यामुळे आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. रस्त्याचे जे अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी बोलावलेलं आहे. जर त्यांनी उद्या हे खड्डे जर भरले नाही, उद्या किंवा परवा 1-2 दिवसामध्ये, तर आम्ही या ठिकाणी रास्ता रोको, खूप मोठं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. तरी मी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो आहे, आपण या ठिकाणी लक्ष घालावं, कारण की आज 2 जीवांचे जीव गेले, 2 जणांचे, आणि आता 10 दिवसापूर्वी पण या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेले आहे. असे दैनंदिन ॲक्सिडेंट 2-3 दिवसाला या राष्ट्रीय महामार्गाचे जे बेजबाबदारपणाने या ठिकाणी काम करतायत, त्यांच्या चुकीमुळे जर कोणाचा जर जीव जात असेल तर हे आम्ही सहन करणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. जर उद्या परवा हे खड्डे जर रस्त्याचे जर भरले नाही तर त्यांनी टोल वसुली थांबवावी आणि टोल वसुली जर थांबवली नाही तर आम्ही रीतसर लोकशाही पद्धतीनं या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, असे मी सर्व गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सूचना.
हाँ, बात बोलो.
भारतीय राष्ट्रीय राजमार्ग पर खेड टू सिन्नर का प्रोजेक्ट कर रहे हैं और इसमें यहाँ से जो भी गड्ढे हैं वो विदिन 2 दिन में हम रिपेयरिंग करना स्टार्ट कर देंगे और विदिन 15-20 दिन में यहाँ से घाट से लेके और संगमनेर बाईपास क्लियर कर देंगे.
यस.
तुम टोल वसूल करता है, पर फिर से लोगों को ये रास्ता अच्छा नहीं देता.
हाँ, टोल वसूल हो रहा है. हाँ.
लोगों की वो
सर्विस नहीं मिलती.
नहीं, 2 से 3 दिन में आपको क्लियर करके मैं इस ये पेच है ना, इसको क्लियर करके देता हूँ और बाकी मैं कंटिन्यू काम रखूँगा और वहाँ से यहाँ तक आपके जितने भी गड्ढे हैं वो आपको विदिन 15 दिन में भर के देता हूँ.
में पेड़ भी.
खाली खाली 2 मिनट.
हाँ. तब तक टोल फ्री होना चाहिए सबको.
सर, टोल का एक्चुअली है वो एनएचआई का है.
और लोकल का भी टोल लेते हैं आप?
मैं आपका रिक्वेस्ट के लिए मैं बोल सकता हूँ, लेकिन प्रावधान नहीं रख सकता.
अभी आपके पास ये कॉन्ट्रैक्ट कब से आया है?
अभी मेरे को हो गए 3 महीना.
3 महीने हो गए. 3 महीने से ये आपने बैरिकेड लगा के रखा है.
क्यों लगाए?
नहीं,
8-8 दिन में आपके लोग आते हैं, यहाँ पे मिट्टी डालते हैं.
अभी रेनी सीजन चल रहा था, रेनी सीजन चल रहा था, तो इस पर कोल्ड मिक्स में हम काम भी कर रहे थे, हमारी टीम भी काम कर रही थी. पहले भी ऐसा हुआ, हम इसके गड्ढे के रिपेयरिंग करके गए. लास्ट मोमेंट पे यहाँ पे आप देखिए, मैं दो पेज सीसी से भी किए है.
पूरा गड्ढे में पानी था, सीसी कैसे चलेगा इसमें?
पोलिसांच्या सांगण्यानुसार आंदोलनकर्त्यांनी एका बाजूने वाहतूक सुरळीत करून दिली. तब्बल 1 ते 1.5 तासानंतर टोल प्लाझा कंपनीचे व्यवस्थापक राम शर्मा हे आंदोलनस्थळी आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी त्यांना चांगलंच धारेवर धरत एखाद्याचा जीव गेल्यानंतर तुम्ही महामार्गाचे खड्डे भरणार का, असे खडेबोल शर्मा आणि महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना सुनावले आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.